नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताची सर्वात महत्त्वाची बातमी, कांदा निर्यात बंदी उठली या संदर्भात बातमी तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितलीच असेल, परंतु कांदा निर्यातीवर या ठिकाणी व्यापारी नाराज काय आहे सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी. कांदा व्यापारी काय म्हणताय, कांदा निर्यात बंदी सुरू झाली परंतु कांदा व्यापाऱ्यांचं कशामुळे नाराजी आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. शेवटपर्यंत नक्कीच बातमी बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. स्क्रीनवर बघत आहात आत्ताच्या क्षणाची सकाळला आलेली महत्त्वाची बातमी. कांदा निर्यातीवर व्यापारी नाराज. कांदा निर्यातीवर व्यापारी नाराज, केंद्राने निवडणुकीच्या तोंडावर निर्णय घेतल्याचा आरोप. केंद्राने कांद्यावरील निर्यात बंदी उठवली आहे, मात्र या बंदीमुळे व्यापारी तसेच शेतकऱ्यांना कोणताही फायदा होणार नसल्याचं मत व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांसह शेतकरी वर्गात नाराजी पसरली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी कांदा निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय घेतला आहे. देशातील कांद्याच्या वाढत्या किमती नियंत्रणात आणण्यासाठी केंद्राने हा निर्णय घेतला आहे. ही निर्यात बंदी 31 मार्च 2024 पर्यंत असणार आहे. कांदा निर्यात बंदी हटवण्याच्या निर्णयानुसार 3 लाख मेट्रिक टन इतकाच कांदा परदेशात निर्यात करता येणार आहे. मात्र 3 लाख मेट्रिक टन कांदा निर्यात करण्याच्या अटीमुळे वाशीतील APMC बाजारातील व्यापारी सरकारच्या निर्णयावर काहीसे नाराज दिसत आहे. तसेच काही आधीच निर्यात बंदीमुळे कांद्याला कमी भाव मिळाला असल्याने सरकारने 3 लाख मेट्रिक टनापर्यंत मर्यादा घातल्याने शेतकरीही निर्यात निर्णयाबद्दल पूर्ण समाधानी नसल्याचं सांगण्यात येत आहे. महाराष्ट्रातील शेतकरी कांदा निर्यात बंदी उठवण्याच्या बऱ्याच दिवसापासून मागणी करत होते. पत्र दिले, आंदोलन केले, इशारा दिला, रास्ता रोको केला असताना गुजरात सरकारकडून करण्यात आलेल्या मागणीचा केंद्राने मंजुरी दिल्यामुळे महाराष्ट्रातील शेतकरी आणि APMC बाजार समिती व्यापारी नाराज दिसत आहे. केंद्राने घेतलेला हा निर्णय निवडणुकीच्या तोंडावर घेतला असल्याचं मत नवी मुंबई APMC बाजारातील व्यापाऱ्यांनी मत व्यक्त केलं आहे. कांदा निर्यात धोरणात सातत्याचा अभाव. केंद्राच्या कांदा निर्यात धोरणात सातत्य नसल्याने परदेशी आयातदार नाराज असल्याचं मत वाशीतील व्यापाऱ्यांनी व्यक्त केलं आहे. 2 महिने कांदा निर्यात बंदी असल्याने संबंधित देशातील व्यापाऱ्यांशी इतरांशी करार केले असल्याचा त्यांचा परिणाम महाराष्ट्रातील शेतकरी आणि APMC बाजार समितीवर होऊ शकतो. कांद्याचे दर पूर्ववत होण्यासाठी यामुळे अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे सरकारने कांदा निर्यात धोरणात सातत्य ठेवावे, जेणेकरून इतर देशाशी सुरू असलेले व्यापार कोणताही विपरीत परिणाम होऊन शेतकऱ्यांचे आणि व्यापाऱ्यांचे नुकसान होणार नाही, असे मत नवी मुंबई कांदा व्यापाऱ्यांनी मांडले. आता तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका. व्यापाऱ्यांची नाराजी. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी उठवताना घातलेल्या अटी शर्तीमुळे निर्यात बंदी उठवण्याच्या निर्णयाचा मालाच्या बाजारभावावर तितकासा फरक पडणार नाही. सरकारचा निर्णय घेण्याची घोषणा केली असली तरी अद्याप अध्यादेश न असल्याने व्यापारी आणि शेतकरी अजूनही प्रतीक्षेत आहे. सरकारचा निर्णय जरी चांगला असला तरी सरकार पूर्णपणे कांदा निर्यात बंदी उठवली नसल्याचं व्यापाऱ्यांनी चिंतेत आहे. lasalgaon बाजार समितीत जो कांदा 15 ते 20 रुपये प्रति किलोने विकला जात होता तोच निर्णयानंतर वाढला आहे. कांदा निर्यात बंदी उठल्याचा फायदा येत्या काळात शेतकऱ्यांना नक्की मिळेल, पण सरकारने पुन्हा कर वाढ केली तर व्यापाऱ्यांना यातून तितकासा फायदा होणार नाही, असे मत मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे कांदा बटाटा आडत व्यापारी संघाचे अध्यक्ष संजय पिकळे यांनी व्यक्त केले आहे. तुमचं मत नक्कीच.